खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 22 फेब्रुवारी 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु गिऱ्हाईक हे फार कमी प्रमाणात आहे. आज रोजी कोबी असेल, कोबी 4 ते 5 रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा 8 ते 10 रुपये किलो आहे. वांगीसुद्धा 10 ते 20 रुपये किलो आहे. टमाटी 10 ते 15 रुपये किलो आहे. कारली 20 ते 30 रुपये किलो आहे. गवार 50 ते 55 रुपये किलो आहे. दुधी भोपळा 10 ते 15 रुपये किलो आहे. डांगर भोपळा 10 ते 12 रुपये किलो आहे. शेवगा 35 ते 40 रुपये किलो आहे. मिरची 30 ते 40 रुपये किलो आहे. दोडका 40 ते 45 रुपये किलो आहे. शिमला मिरची 20 ते 25 रुपये किलो आहे. श्रावणी घेवडा 30 रुपये किलो आहे. वालवरसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. चवळीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. राजमा 40-45 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पावटा असेल, पावटा 50 ते 55 रुपये किलो आहे. भेंडी 25 ते 30 रुपये किलो आहे. गाजरसुद्धा 10 ते 20 रुपये किलो आहे. गोसावळी 20 ते 25 रुपये किलो आहे. बीट 8 ते 10 रुपये किलो आहे. काकडी 15 ते 20 रुपये किलो आहे. पापडीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. वाटाणा 20 ते 26 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असतील, पालेभाज्यामध्ये मेथीचे भाव कमी झालेले आहेत. मेथी 5 ते 6 रुपयाला गड्डी झालेली आहे. शापू 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालक 4 ते 5, 4 ते 6 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर असेल, कोथिंबीर 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे.